नमस्कार, माझे नाव स्वाती. आज मी मैत्री पुस्तकांशी या अंतर्गत हे कार्ड वाचले. हे कार्ड मी पूर्ण वाचले. याचे नाव आहे प्रगत गावची ST. याच्यामध्ये दिलेले आहेत की एक गाव असतं, त्या गावामध्ये ST हवी. त्या माणसं असं माहीत होता आणि त्यांचं स्वप्न होतं की आमच्या गावात एक ST यायला पाहिजे. आणि एके दिवशी त्यांच्या गावात एक ST आणि ते खूप आनंदित झाले आणि ते त्या कंडक्टराचं आणि STचं पूजन करू लागले आणि ते म्हणू लागले की आपल्या गावात एक लक्ष्मी आली तर आपण 20 बोकडं गुददस्ता या गावामध्ये नेऊन कापावे. आणि त्यांच्या गावात एक निरोप आला की ही ST दुसऱ्या गावाला जाणार आहे. ते तर खूप उदास झाले आणि म्हणाले की आम्ही ही ST दुसऱ्या गावाला जाऊ देणार नाही आणि इथंच राहू देणार. ते खूप मेहनत करू लागले आणि त्या STला जाऊ दिलं नाही आणि त्यांच्या गावातच राहू दिलं. आणि ते सगळे गुलदस्ता या गावामध्ये जाऊन बोकडं कापत होते. हे या कार्डावरले चित्र पण खूप छान आहे. हे कार्ड मला फार आवडलं आणि याच्यामधले प्रश्न पण दिले. मी हे प्रश्न नक्कीच सोडेल आणि तुम्हाला कळवेल. मी सुभाष देशपांडे या सरांचे खूप आभार मानते की त्यांनी हे इतकं छान कार्ड लिहिलं आणि मी माने सरांचे खूप आभार मानते की त्यांनी हे जर आम्हाला कार्ड नसते दिलं तर आम्हाला इतकं छान कार्ड वाचायला भेटलं नसतं. धन्यवाद.
स्वाती, प्रगत गावची ST नावाचा हा पाठ आहे. तुम्ही हे वाचलं आहे की नाही? तर ते या गावानं प्रगती केली असं आहे का यामध्ये? किंवा गाव असतं वगैरे वगैरे सांगितलं तुम्ही आणि त्या गावाने दुसऱ्याच गावाला जाणारी ST असते पण आपल्या गावात येत नाही ST. तेव्हा आपण प्रगती केली पाहिजे आणि मग त्यातून ते गाव प्रगत होतं आणि मग ती ST त्या गावाला येते असं आहे ना? बरं, यातून चांगला संदेश मिळाला तुम्हाला. पुस्तक वाचनाचा हा एक वेगळा फायदा असतो. नवीन काहीतरी आपल्याला शिकायला मिळतं. कार्ड वाचलं तुम्ही, त्याचं समीक्षण केलात, अगदी आमच्या सर्वांना कमी शब्दात सांगितलात, त्याबद्दल तुमचे आभार.